नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर LIC scheme, LICने ज्येष्ठ नागरिकांसाठी ही नवीन योजना सुरू केली, पेन्शन लाखो रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता LICने ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेली ही नवीन योजना काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, LIC scheme, LICने ज्येष्ठ नागरिकांसाठी ही नवीन योजना सुरू केली, पेन्शन लाखो रुपये. बघा, LIC scheme, एका विशिष्ट वयानंतर आपल्या सर्वांचे शरीर कमजोर होऊ लागते. शरीर कमजोर होते आणि आपण जास्त काम करू शकत नाही. अशा स्थितीत वृद्धापकाळात आपला खर्च कसा भागवायचा याची चिंता आपल्या सर्वांनाच असते आणि आम्ही आमचे खर्च कसे भागवू, रोजच्या गरजा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे नक्कीच प्रत्येकांसोबत घडते. जर तुम्ही देखील वृद्धापकाळात तणावाच्या समस्येचा विचार करत नसाल तर आज आम्ही तुम्हाला अशा पेन्शन योजनेबद्दल माहिती सांगणार आहोत ज्यामध्ये काही पैसे वाचवून तुम्ही कोणतीही चिंता न करता वृद्धापकाळात जगू शकता, करू शकता. बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपले काम करण्याचे एक विशिष्ट वय असते. आपण ते कमी करू शकतो आणि त्या वयापर्यंतच तंदुरुस्त राहू शकतो. त्यानंतर आपण काम करू शकणार नाही. वृद्धापकाळात बचतीची गरज भासेल, आपण करू शकता, परंतु विश्वास ठेवण्यास सक्षम होणार नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला वृद्धत्वावर अवलंबून न राहता आरामात कसे सामोरे जाऊ शकतो याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहोत. बघा, LIC नवीन पेन्शन योजना काय आहे बघा. भारतीय आयुर्विमा महामंडळ, ज्याला आपण LIC म्हणतो, LICने पेन्शन योजना आणली आहे. या पेन्शन योजनेत आता वृद्धांना आयुष्यभर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण किती अमाऊंट आहे बघा, 1 लाखाची पेन्शन मिळणार आहे. बघा या ठिकाणी, त्यामुळे आता तुम्हाला तुमच्या वृद्धापकाळाची काळजी करण्याची गरज नाही. या योजनेत तुम्ही दर महिन्याला वृद्धापकाळात गुंतवणूक करू शकता आणि तुम्हाला रक्कम 1 लाखाची पेन्शन मिळू शकते. कारण आज महागाई किती वाढली आहे याची तुम्हाला जाणीव असणे आवश्यक आहे. आजच्या महागाईत तुम्हाला तुमचा दैनंदिन खर्चही भागवता येत नाही. तुम्ही उदाहरणार्थ शिकल्यास तुम्ही स्वतःसाठी चांगली गुंतवणूक करू शकता. तुम्ही हे करू शकता जे तुम्हाला वृद्धापकाळात मदत करेल. LICने अलीकडे जीवन उत्सव नावाची पेन्शन योजना सुरू केली आहे.
ज्यामध्ये तुम्हाला हमी परतावे मिळतो. येथे तुम्हाला अमर्यादित कालावधीसाठी प्रीमियम भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला 10% उत्पन्न लाभ देखील मिळेल. तुम्हाला 5 ते 16 वर्षासाठी प्रीमियम भरावा लागेल आणि प्रीमियम भरल्यानंतर तुम्हाला दरमहा 1 लाख रुपयाची हमी पेन्शन मिळू शकते. बघा, LIC नवीन पेन्शन योजनेचे फायदे काय असणार आहेत? जर तुमचे वय 25 वर्ष असेल आणि तुम्हाला 10 लाख रुपयाचा विमा घ्यायचा असेल आणि तुम्हाला 12 वर्षासाठी प्रीमियम भरायचा असेल, तर तुम्हाला 25 ते 36 वर्षापर्यंतच प्रीमियम भरावा लागेल, ज्यामध्ये तुम्हाला प्रीमियम भरावा लागेल फक्त 25 ते 36 वर्ष. पहिल्या वर्षी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 9,02,535 रुपये. दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला सलग 12 वर्ष 90,542चा प्रीमियम भरावा लागेल. LIC जीवन उत्सवामध्ये किमान विमा रक्कम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 5 लाख निश्चित करण्यात आली आहे. बघा, हा प्रीमियम तुमच्या वयावर आणि एकूणच 50 लाख निश्चित करण्यात आलेला आहे. हा प्रीमियम तुमच्या वयावर आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने LIC नवीन पेन्शन योजनेचे फायदे आणि LIC नवीन पेन्शन योजना काय आहे, एकूणच LIC scheme, LIC scheme, LICने ज्येष्ठ नागरिकांसाठी ही नवीन योजना सुरू केली, पेन्शन लाखो रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील, तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.